याच्यानंतर श्रीकृष्ण वासुदेव बोरवली आहे, यांचा सुद्धा नोंद घ्यायची आहे. दोन्ही मंडळांना जरा विनंती आहे, समजून घ्या जरा. एक वेगळ्या प्रकारचं मनोरे या ठिकाणी कोकण किनारा यांनी रचलेले आहे. खरोखर टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. सकाळच्या प्रहापासून ते आतापर्यंत हे एक वेगळ्या प्रकारची एक सलामी, न हलताना डगमगता एक चक्र गोल फिरून सलामी मानवंदना दिलेली आहे. अभिनंदन कोकण किनारा.